मित्रांनो, जर तुम्ही जॉब शोधण्यासाठी तुमचा cv किंवा resume बनवताय तर या 3 चुका टाळा, कारण cv किंवा resume म्हणजे तुमचं first impression and first impression is a last impression. पहिली चूक ती म्हणजे ग्रामर मिस्टेक आणि स्पेलिंग मिस्टेक टाळा. जर तुमच्या cv किंवा resume ग्रामर किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते ऑटोमॅटिक स्क्रीनिंगमध्ये सिलेक्ट होत नाही आणि आपलं इम्प्रेशन सुद्धा खराब होतं. दुसरी चूक ती म्हणजे अनक्लिअर ऑब्जेक्टिव्ह. तुमच्या cv मध्ये अशा गोष्टी लिहू नका ज्याची तुम्हाला उत्तरं देता येत नाहीत किंवा जे काम तुम्ही करू शकणार नाहीत. तिसरी चूक ती म्हणजे तुमचा cv किंवा resume 2 पेक्षा जास्त पानांमध्ये बनवू नका, कारण कंपनीकडे शेकडो ॲप्लिकेशन येतात आणि त्यापैकी त्यांना काही सिलेक्ट करायचे असतात. जर तुमचा cv किंवा resume 2 पेक्षा जास्त पानांचा असेल तर तो तिकडेच रिजेक्ट होतो. अशाच माहितीकरता आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला फुल फ्लेज resume बनवण्यासाठी व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट करा.